नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जतच्या कापसे कुटुंबियांनी अनुभवला रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा. सहा जून रोजी झालेल्या छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक कार्यक्रमास छत्रपती संभाजीराजे चौकातील कापसे कुटुंबियांनी आपल्या कुटुंबासह रायगडाच्या शेकडो पायऱ्या चढून शिवराज्याभिषेक कार्यक्रमाचा आनंद घेतला. राज्यातील कानाकोपऱ्यातून शिवभक्त लाखोंच्या संख्येने दाखल झाले होते. भर पावसात रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा पाहणे हे आपल्या भाग्याचे असून अनेक वर्षांपासून रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा पाहण्याची इच्छा होती, परंतु या ना त्या कारणाने राहून जायचे. आज माँसाहेब जिजाऊ, छत्रपती शहाजीराजे, छत्रपती संभाजीराजे यांचे स्मरण करून आम्ही या सोहळ्याचा आनंद घेत आहोत, असे कापसे कुटुंबियांनी सांगितले. वाटेतच मराठा सेवा संघाचे डॉक्टर राजेंद्र काका पाटील, जिल्हा संपर्कचे मच्छिंद्र बाबर, मेजर आप्पासाहेब शिंदे यांची गडाच्या पायऱ्या चढताना झालेली भेटीनेही मनात समाधान वाटले. राज्यातील अनेक जिल्हा तालुक्यातून, कर्नाटक राज्यातून शिवभक्त या का सोहळ्याचा आनंद घेतला. राज्याभिषेक सोहळ्यानंतर तीन तोफांची सलामी देण्यात आली. यानंतर छत्रपती संभाजीराजे यांनी रायेश रायरेश्वराचे दर्शन घेतले. झांज पथक लेझिमच्या निनादाने रायगड संपूर्ण रायगड घुमून गेला होता.